ब्रॉट टू यू बाय पालवी पालवीग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक वर कारण मी ये बोलतो तुम्हाला सांगितली होती शेवटी शरीर आहे काही सांगता येत नाही माझ्या गरिबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण प्रोग्राम मुंबईला चला मला नाही ना नाही ना माय बाप पाहून आपला गट नगर गड नगद आहे म्हणून शेतकऱ्याला पण आहे मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती आठवत असले बघा एक पाच सहा महिन्यापूर्वी तुम्हाला मी गोष्ट सांगितली होती प्रत्येक माणसाला सांगितली होती मी थोड्या दिवसाचा पाहुणार आणि आपण मुंबईला जायची हाक दिली कारण मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती शेवटी शरीरे काही सांगता येत नाही माझ्या गरीबाच्या लेकराचं मला आयुष्याचं कल्याण करून देईन मुंबईला चला कारण मी अलीकडल्या अलीकडला काय म्हणत त्याच वेळेस एक गोष्ट सांगितली होती पूर्ण पूर्ण जून सर मी आहे तोपर्यंत माझ्या समाजाच्या लेकराला आरक्षण दिलेलं मला बघायचं मागं नका अशी संधी सोडू नका हे मी तुम्हाला सांगितलं होत तुम्ही आत्ता साथ दिली तर माझ्या समाजाच्या लेफरावालाच मी आयुष्याचं कल्याण करू शकतो आणि तुम्ही मुंबईला साथ दिली आणि पंच्याहत्तर वर्षात लढाई जिंकलेली मराठ्यांनी चिया घेऊन मराठ्यांनी लढाई जिंकली आता, आता चिंता नाही ओके ओके मी आता थोड्या दिवसाचा पाहुणा असो किंवा दिवसाचा मला चिंता राहील आता कारण जीवनात येऊन जे जीव सिद्ध करायचं होतं ते मी केलंय तुम्ही पहिली प्रेम होती मी दोन तीन घ्यायचे घरी माझी करतो माझी करतो गरीब मराठा समाज खूप भरपळत होता तो भरपळताना बघवत नव्हता मी कधी ओके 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 करतो नाटक केलं नाही मी कधी समाजाला खोटं बोललो हा

शेती बरोबर त्याला आरशाचा आधार घेन करते त्यांचा काम ने ना गोळा तुम्ही माझ्या समाजाचा हट्ट होता इच्छा होती त्याच्या लेखरावाडाला नोकरी पासून शिक्षणापासून पासून राहायला बोल त्याने केलेलं कष्ट त्याच्या डोळ्यात या सहा करोड मला त्याचे लेकर सुखी समाधानी राहावेत कधी <ज़ी> शांत बसलो नाही पूर्ण विषय त्याच्यावर आता मला काही वाटत नाही खूप जणांनी सातारा संस्थान म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि हैदराबाद गॅजेक म्हणजे जर मराठा आरक्षणात गेला राज्यालाच नाहीतर देशाला ये ताकद या मराठ्यात या म्हणून मिळू देत नव्हती आपले ए आडे विरोधात गेले आप हो आपल्या ठीक आहे आपले निकेतर्न कोवायला झाली असतं नाही कधी चूक बाहेर जीव येऊ धरणीला टेकला तरी माग हटलो नाही हे त्यांनी फेतुरा ने समजून घ्यायला लढणारा लढणारा माझा समाज आहे तुम्हाला ऐकून तुमच्या रक्ताशी गद्दारी करून जर मी मोठा झालो असतो मग तुम्ही आमची तुरी करायला पाहिजे होती तुमचं रक्त आमचं असं सुद्धा इतकं भेसळ रक्त सारख तुम्ही कसं वागला हे मात्र नाही कळलं आमच्या सोबत तर नाहीच पण मिळालं त्याच्या सुद्धा समाधान व्यक्त करू देत नाही तुम्हाला आयुष्यात काय देता नाही आलं ते एक सांगू का पंचाळीस वर्षाची लढाई जे काहीच करता नाही आलं याला पांढरे कपडे घातले आणि मोठ्या गाड्या थेंडले फक्त टी व्हीवर ते बोलले आणि पुस्तक वाचले याच्यातच जा यांनी मोठेपणाने मार्गानगी गाजवली समाजाने यांना कायद्यात मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी एका वर्षात अठ्ठावन्न लाख लोकांना आरक्षण दिलं तीन कोटी मराठा आरक्षणात घात मी आणि माझ्या गरीब मराठ्यांनी पुढच्या वर्षात मराठवाड्याचा हैदराबाद गॅजेटियरचा चार घेतला आणि पश्चिम महाराष्ट्राचा सुद्धा गॅजेटियर घेतलं दोन वर्षात सगळा मराठा आरक्षणात घातला आणि जे खरं सांगतो तुम्हाला बटन घ्यायचा पोरं आपल्याला मोठे करायचे नाव हो, ना लेकर लेकरवाळा नाही मोठे करायचे आपल्याला आपले लेकर बाळ आपल्याला मोठे करायचे जे मिळालंय ना जे मिळालंय ना जे मिळालंय ना ते पण खूप मिळाले गावाचे गाव निघायला लागले राहिलेले निघते समाधाने राजचा ओताळा वागायचं नको ओताळा वागायचं नको कुणीतरी सांगायचं सगळंच पाहिजे आपल्याला मग लोक सगळेही मिळून द्यायना थोडं थोडं मिळून द्यायला मी आणि माझा समाज आम्ही बरोबर आमच्या पद्धतीला जाऊन जाऊन डावत टाकून सगळ्यांच्या मुलग्यावर पाय दिलेत चला, खाताना विचार करत गरम एकागार झाले नको बर समार डुबल असं वागायला नको आपण दसरा मेळाव्याला जमतो सभाला जमतो आंतरवाली जमतो मुंबईत जमतो माझ्या म्हणून नाही सांगितलेला तुम्ही विचार सांगितलेला मी जपून ठेवायचा आणि मी, मी सांगितलेला तुम्ही चपून ठेवायचं तरच मोठे होत नाहीचा काय अर्थ नाही बसला तिकडं तिकडं फिरला झाडाखाली गेला पुन्हा सभात येऊन बसला मराठ्यांनी चतुर हुशार व्हायचं टंगळ मंगळ बन करायची भावचाळ्याने वागायचं बंद करायचं दही समाज पुढे न्यायचा एक शब्द सांगतो तो आज पक्का घेऊन जायचा इथं मराठ्यांनी यापुढे शासक बनायचं आणि प्रशासक पण बनायचं